का लोंढेवाडी.
कुठला? लोंढेवाडी. बर, शेतकरी का व्यापारी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. किती आणली ते आज?
एक आणली.
एकच आणले. बर, किती वेताच आहे?
ही चौथी येत आहे.
चौथ्या वेताची आहे. बर, किती दिवस टाइम आहे?
दहा आठवडा आहे वरच्या.
एक आठवडा आहे. बर, दाताला कसा आहे? जुळले. किती सांगताय किंमत? किती?
पन्नास.
पन्नास हजार. बर, एवढी कशी काय किंमत कमी?
काय आता काय दुधाला लय भाव वाढल्यामुळे काय
बर, चालतंय.
दुधाला काय मार्केट नाही, त्यामुळे काय कोण घेत.
दुधाला मार्केट नाही. बर, मग वैतागून दुधाला भाव नाही म्हणून काय आणली या कशी?
वैरण सुग्रास काय महाग आहे ना.
बर, किती त्या गाई घरी?
दोन चार आहे ते.
दोन चार आहेत त्या. काय दूध भावाबद्दल काय तुमचं मत काय?
काय भाव पस्तीस रुपयाच्या आसपास पाहिजे तर परवडते.
पस्तीस रुपये आसपास पाहिजे तर परवडतंय. बर, काय सरकारला तुमचं काय म्हणणं आहे?
सरकारनं काय आता दखल घ्यायला पाहिजे ना आता काय काय
बर, हम्म. आता काय वाढेल की आता भाव का?
गाव आता वाढायचा उन्हाळ्यात वाढला नाही ना, आता वाढायचा.
हा, बर, फायनल कितीपर्यंत सोडणार?
काय करू बघूया, जवळपास आले तर फायदा.
जवळपास आलं तर देऊन टाकणार, आणि जर नाही विकली तर?
नाही ऐकलं तर काय आता न्यायची माघारी, मग काय करायचं.
बर, आता सरकार एवढ्या भारी भारी योजना काढते, मग आता काय दुधाबद्दल पण काढेलच की.
काढल्यावर बरेच झाले, मग नेऊन अजून दोन सांभाळूया.
बर, हा
योजना काढल्यावर नेऊन दोन सांभाळूया अजून काय त्याला चांगली योजना.
हा, बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा एक्केचाळ बेचाळ झिरो चार पप्पू इंगळे, लोंढेवाडी.
नव्वद अकरा एक्केचाळीस बेचाळीस झिरो चार. पप्पू इंगळे, गा लोंढेवाडी, तालुका माढा ना?
माढा.
तर शेतकरी मित्रांनो, हे इंगळे साहेबांची चौथ्या व्यताची गाय आहे, दाताला जुळलेली गाय आहे. तरी सांगताना किंमत फक्त पन्नास हजार रुपये सांगते. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांची गाय आवडली असेल तर नक्की त्यांच्याशी संपर्क साधा. गेल्या वेताला किती पिळली गाय?
दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा दहा अकरा चालली आहे. चालतंय, धन्यवाद दादा. कुठला?
वरवडे, सैद वरवडे.
सैद रोड.
हा,
बर, व्यापारी आहे शेतकरी आहे?
शेतकरी आपण, म्हणजे काम करतोय आज.
शेतकरी आहे. बर बर बर, म्हणजे
शेत वगैरे काय नाही, पण सांभाळतोय असं लहान कारवडी घेऊन.
हा हा म्हणजे घरी शेती नसताना गाईचा व्यवसाय आहे म्हणायचं.
असं आहे काय व्यवसाय आहे.
किती आहे त्या गाई?
एकच आहे आता.
एकच आहे. बर, मग हे शेतमजुरी करत करत हे सांभाळलेलं आहे,
करत सांभाळतोय, लहान घ्यायचं आणि मोठं करून
मोठं करून विकायचं. बर, किती वेळात आलाय?
पहिल्या.
पहिला रोज आहे.
हा, आता पहिला ते आपल्याला म्हणजे ते
दाताला कसा आहे? म्हणजे कळत नाही त्यातलं काय आपल्याला.
कळत नाही काय.
बर बर, चालतंय. किती दिवस टाइम, किती दिवस आहे हिला?
दोन चार दिवस राहिले.
दोन चार दिवस राहिले, म्हणजे वरचा दिवस चालू आहे तर.
वरच चालू.
बर, किती सांगताय किंमत?
सांगताना काय सत्तर सांगतोय,
सत्तर सांगताय. व्यवस्थित आलं तर इकडे तिकडे करून द्या.
इकडे करून देऊन टाक.
तर शेतकरी मित्रांनो, सय्यद बरवडची गाय आहे. तर शेतकऱ्यांनी मी व्हिडिओ बघून गाय बाजारात आणली होती. त्यांनी आठवडी बाजारात बघता क्षणी आपला व्हिडिओ टाका म्हणून. तर शेतकरी मित्रांनो, हे पहिला कारवड आहे, वरचा दिवस चालू आहेत. तर ज्या शेतकरी मित्रांना आपल्या गाय आवडली असेल यांची, तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. तर आपण त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर घेत आहे. तर दादा, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
राहुल पोपट कुचेकर, राणा सय्यद वरवडे, तालुका मोहोळ.
बर, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट बा बासष्ट चाळीस चौदा.
सत्त्याण्णव सदुसष्ट बासष्ट चाळीस चौदा. चालतंय, धन्यवाद दादा. किती वेळ आहे काका गाई?
गाय तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. बर, किती दिवस टाइम आहे?
दहा दिवस टाईम आहे.
दहा दिवस टाइम आहे ते.
हो.
बर, दाताला
दाताला कडदात करते, कडदात.
कर्जात करते. किती सांगता ही किंमत?
किंमत एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. किती किती पिढी गेली आता?
अं, म्हणजे हे पंधरा सोळा.
पंधरा सोळा एका टायमिंगला चालली आहे.
हां हां, एका टायमाला.
बर, फायनल किती पर्यंत सोडणार?
फायनल होईल कमी जास्त.
कमी जास्त होणार.
हो.
बर, तर शेतकरी मित्रांनो, हे एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगते.
हे.
तर तुमचा मोबाईल नंबर तेवढा सांगा की.
नंबर नाही.
रेल होती काढली जाते.
नमस्कार.
किती आणली ते आज?
ते नाही ते हम्म एक गेली मधली रात्री.
ते नाही त्या. बर, येले ते येली घ्यातली एक. बर, काय खाली ते फोन झालंय.
खाली फोन आहे.
बर, ही किती वेळ आहे?
ही दुसरं झाले आता, दात लावलं रात्री, दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले दात लावले, दुसरा आहे. बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
आता आले जवळ एक दिवस खाली आता आज उद्या.
एक दोन दिवसात येईल.
हा, ते सांगायला ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. बर, जात कुठली हिची?
जात एकदम हे होतं मग एच एफ चांगलं जात, जात एक नंबर.
एच एफचा आहे. बर,
मग
आपल्या शेतकरी मित्रांना कितीपर्यंत सोडणार फायनल?
आपल्या हिशोबाखाली देऊन टाकायचं की देऊन टाकायचं त्याला काय टाक.
हिशोबा खाली आला लगेच देऊन टाकायचं. बर, काय आजचं मार्केट कसं आहे?
चांगलं चांगलं जायचं मार्केट गायला, चांगलं चांगलंच आहे.
चांगल्याला चांगलंच आहे. बर, गणपती आगमनाचा काय फरक बाजारावर?
नाही काय नाही काय, चांगलं चांगलंच आहे, कोण कमी देत नाही.
बर बर, चालतंय. ही किती वेळाला खाली झाले?
ही तिसऱ्यांदा खाली झाले.
तिसऱ्यांदा खाली झाले. काय गेल्या वेळेला किती चालली होती, काय अंदाज?
ते अकरा बारा तेरा अकरा बारा तेरा चालले पहिल्यांदा.
बर, बारा तेरा चालली. बर, खाली फोन आहे म्हणला रात्री इले.
खाली कोण
दाताला कसा आहे?
जुळले पण नावा जुळे आता करतात करतो
बरं, रात्र
जुळले नाव
हिची किती सांगताय की मग?
तिची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. बर, जाते बर.
गाडीच न्यायची नाही इथनं, इथं आलं गाडी इथं सोडा घेऊन घरी जायचं.
चालत
आम्हाला माहिती
तरी अंदाजे फायनल एवढं आल्यावर सोडणार असं काय?
नाही काय तसं ते गिऱ्हाईकाच्या हिशोबावर हिशोब आपल्या ह्याच्यात आले घेऊन टाकायचं त्याला काय.
बर, टप्प्यात आलं कार्यक्रम केला जाईल.
टप्प्यात आले कार्यक्रम करेक्ट करायचा.
बर, ही किती येतात आहे?
बरोबर. हे बी तिसऱ्यांदा
तिसऱ्यांदाच आहे. दाताला
दुसरे करतात पण साधा ते
साधा ते. बर, किती दिवस टाइम आहे?
पहिलं करवडाला तुला व्हिडिओ काढायचा आहे ना?
दहा बारा दिवस.
आहे आहे आपल्या जोडीदार आहे. काढू काय झालं?
ते तेवढं
थांब एक मिनिट.
एक लाख दहा हजार. आम्ही नाही आलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्यापाऱ्याकडे.
तीन गाय आहेत, त्यांच्यातील अं, दोन गायी वेणा झाल्या, एक ही येलेली आहे. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांच्या गायी पसंत पडल्या असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. तर अं, तुमचा मोबाईल नंबर आणि ॲड्रेस सांगा आहे, पत्ता.
गाव परिदेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
चालतंय. अं, आणि अं, तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांना कुठल्या कुठल्या बोलीवर गाई देताय?
सडमुख अंग बाहेर कधीही ना जरा यायचं, गाय सोडायचे पैसे घेऊन जायचं.
बर
सडमुख आणि अंग बाहेर, दुधाची बोली नाही.
बर, मग दुधाई बोली नाही.
नाही.
अं, सडमुख तुम्ही म्हणताय म्हणजे कसं, सगळं पूर्ण बंद असलं तर का?
कपाच्या आत गलासाच्या आत निघलं तर ते आमच्या बोली.
बर, तर शेतकऱ्याचं.
तांब्याभर निघलं की ते शेतकऱ्याचं. हम्म.
बर, म्हणजे कप किंवा ग्लासभर दूध निघलं तर गाय माघारी घेतली जाईल, नाही तर नाही.
हम्म जरा आम हा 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 नाही.
चालतंय, धन्यवाद दादा.